रोज नक्की किती वेळ व्यायाम केला पाहिजे किंवा तुम्ही स्वतः रोज किती वेळ व्यायाम करता, खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतं, रोज नक्की किती वेळ व्यायाम केला पाहिजे किंवा तुम्ही स्वतः रोज किती वेळ व्यायाम करता, खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि तुम्ही किंवा तुमच्या घरातले सगळे लोक ही जी व्यायामाची सवय आहे ती रोज किती वेळ फॉलो करता हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. व्यायाम हा महत्त्वाचा आहेच आणि व्यायामाचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे ही सवय लावून घेणं यामध्ये तर काही वाद नाहीच. म्हणजे मी हे नाही सांगत आहे की व्यायाम का केला पाहिजे, पण आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत की रोज नक्की किती वेळ व्यायाम केला म्हणजे आपल्याला मदत होऊ शकते. सो ह्या प्रश्नाचं उत्तर खूप वैयक्तिक असू शकतं. मी जसं माझ्या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमचं Health गोल काय आहे किंवा तुम्हाला व्यायाम का करायचा आहे हे तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे Health गोल्स असतात. सो एकदा तुम्हाला तुमचा Health गोल काय आहे ही क्लॅरिटी झाली की मग तुम्ही रोज किती वेळ व्यायाम करायचा ह्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत येऊ शकता. पण तरीसुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊयात की रोज किती वेळ व्यायाम करायचा ह्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या मुद्द्यांचा विचार करणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिले तर व्यायामाचे प्रकार जे बेसिक आपल्या एक्सरसाइज रुटीनमध्ये असले पाहिजेत ते म्हणजे कार्डिओ आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग. सो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जसं अमेरिकन हार्ट असोसिएशनने आपल्याला सांगितलं आहे की आपलं हृदयाचं आरोग्य छान ठेवण्यासाठी आपल्याला आठवड्यातनं किमान 150 मिनिटं कार्डिओ एक्सरसाइजेस केले पाहिजेत. सो कार्डिओ एक्सरसाइजेस म्हणजे काय की असा कुठलाही व्यायाम प्रकार जो करताना आपल्याला दमछाक होते, दम लागतो, म्हणजे ब्रिस्क walking असू शकतं, जॉगिंग असू शकतं, धावणं किंवा पळणं असू शकतं, स्विमिंग, बॅडमिंटन, त्याच्यानंतर रिले ह्यासारखे खूप सारे खेळ जे आहेत हे सुद्धा या व्यायाम प्रकारामध्ये मोडतात. सो कार्डिओ एक्सरसाइजेस जे आहेत ते आपल्याला किमान आठवड्यातनं 150 मिनिटं केले पाहिजेत. मग तुम्ही ह्याला रोज 30 मिनिटं आणि आठवड्यातनं 5 दिवस केलं तरीसुद्धा चालेल, किंवा रोज तुम्ही आत्ताच नुकतंच सुरुवात करत असाल व्यायाम करायला तर रोज 20 ते 30 मिनिटं आणि आठवड्यातनं 4 ते 6 दिवस केलं तरीसुद्धा तुम्हाला मदत होणार आहे. पण ह्या एक्सरसाइजची इंटेन्सिटी आणि ड्युरेशन तुमचं Health गोल काय आहे त्यानुसार बदलेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल की जर का तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर मग कार्डिओवरती तुम्हाला फोकस करायला लागेल की अजून थोडासा जास्त वेळ कार्डिओ करणं किंवा त्याची इंटेन्सिटी वाढवणं, ह्यामुळे तुम्हाला फॅट लॉसमध्ये नक्कीच मदत होऊ शकते. दुसरा जो मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे ते म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग. सो स्ट्रेंथ ट्रेनिंगबद्दल पण मी माझ्या व्हिडिओजमध्ये बरेचदा बोललेली आहे.
आणि कुठलंही एज असू दे, म्हणजे अगदी मी तर म्हणेन की आता टीनेजमधली जी मुलं असतात त्यांपासनं जे ॲडल्ट्स आहेत आणि वयोवृद्ध आहेत ह्यापैकी सगळ्यांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं खूप आवश्यक आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे आपले मसल्स जे असतात ते स्ट्रॉंग होतात, जॉईंट्स असतात ते स्ट्रॉंग होतात आणि आपलं मेटाबॉलिझम वाढायला मदत होते. सो स्ट्रेंथ ट्रेनिंग हा जो व्यायाम प्रकार आहे तो किमान आपल्याला 20 ते 60 मिनटं केला पाहिजे आणि आठवड्यातनं 2 ते 3 दिवस जरी तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं तरीसुद्धा ते पुरेसं आहे. मग स्ट्रेंथ ट्रेनिंग कसं करायचं हे माहीत नसेल तर तुम्ही जिममध्ये जाऊन ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली करू शकता, तुम्ही स्वतः शिकू शकता किंवा तुम्ही स्वतः एक बॉडी वेट एक्सरसाइजेस जे असतात ते शिकून मग आपल्या आपण घरी करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. सो कार्डिओ एक्सरसाइजेस झाले, स्ट्रेंथ ट्रेनिंग झालं, ह्याच्याबरोबरच अजून एक व्यायाम प्रकार असतो तो म्हणजे हिट किंवा हाय इंटेन्सिटी वर्कआउट. सो ह्याच्यामध्ये काय असतं की फक्त 20 मिनटं व्यायाम करायचा, पण त्याच्यामध्ये इंटेन्सिटी खूप जास्त असते. सो तुमचं वय जर का 55 किंवा 60पेक्षा जास्त असेल तर तुम्ही हे व्यायाम प्रकार मार्गदर्शनाखालीच करावेत, आपल्या आपण करू नये. पण जर का तुम्ही यंग आहात, 30मध्ये किंवा 40मध्ये आहात तर तुम्ही hiit workout जे आहे ते करू शकता आणि त्याच्याने सुद्धा तुम्हाला कमी वेळामध्ये खूप सारा फायदा होऊ शकतो. म्हणजे असे काही आपले प्रेक्षक की ज्यांना काम असतं, वेळेचा अभाव आहे किंवा म्हणजे व्यायाम करायला खरंच खूप वेळ तासन तास जिममध्ये नाही घालवू शकत असं तुम्हाला वाटत असेल तर हिट ट्रेनिंग जे आहे ते रोज किमान 20 ते 30 मिनटं आणि आठवड्यातनं 4 ते 6 दिवस किंवा 5 दिवस केलं तरी आपल्याला ह्या व्यायाम प्रकाराचा पुरेपूर फायदा मिळू शकतो. आणि ह्या सगळ्याबरोबरच जेव्हा तुम्ही व्यायाम करायला सुरू करता तर तुमची बॉडी तुम्हाला एक सिग्नल देत असते की हो, मला आज छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, किंवा कधी कधी ओव्हर एक्झर्शन झालं तर दमल्यासारखंही वाटतं. सो सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपल्या शरीर काय सांगते आपल्याला हे ऐकणं आणि त्यानुसार फॉलो करणं. सो या सगळ्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील आणि तुम्हाला असं वाटतं की हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि मला ह्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर तुम्ही आमची Healthy Life प्रोचं जे कन्सल्टेशन आहे त्याची अपॉइंटमेंट बुक करू शकता, जिथे 30 मिनटं तुम्ही टीम जस्ट फॉर हार्टच्या डॉक्टर्स आणि Dietitians बरोबर वैयक्तिक मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्ही तुमचा एक हेल्दी लाईफचा आराखडा आखू शकता की तुमचा आहार आणि तुमचा विहार नक्की कसा असला पाहिजे तुमच्या आत्ताच्या Health कंडिशननुसार आणि तुमच्या Health गोल्सनुसार. सो याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुमचे प्रश्न लिहा. खालती दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमची अपॉइंटमेंटसुद्धा बुक करू शकता. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.